निमित्त बैठकीचं पवार कुटुंबातील चौघे जण पुन्हा एकत्र दिसणार आहेत. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. निमित्त बैठक बैठकीचं आणि पवार कुटुंबातील चौघे जण एकत्र येणार आहेत. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन बैठकीचं समितीची बैठक होणार आहे. या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची उपस्थिती असेल. या बैठकीसाठी शरद पवार यांना निमंत्रण देण्यात आलंय. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर आज Pune जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Pune जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे आणि या बैठकीला खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार सुनेत्रा पवार. खरं तर आतापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी ही घटना घडते की पवार कुटुंबातील चार सदस्य जे आहेत ते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आज दुपारी ही बैठक होणार आहे आणि शरद पवार आणि अजित पवार आमने सामने येणार असल्याची एक चर्चा सुरू आहे. पाहावं लागेल शरद पवार येत आहेत का, कारण की यापूर्वी जी डीपीडीसीची बैठक झाली होती, जिल्हा नियोजन समितीची जी बैठक झाली होती, त्याला अचानकपणे शरद पवारांनी उपस्थिती लावल्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. आज देखील शरद पवार या बैठकीला उपस्थिती लावतायत का, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार या बैठकीला उपस्थित राहताय का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि जर हे पवार कुटुंब समोरासमोर आलं तर त्यांच्यात काय चर्चा होते किंवा एकंदरीत या बैठकीत काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.